आणि माननीय संदीपजींना विनंती करतो की AmmolWalkke याचा आपण सत्कार करावा। जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे अमोल वाळकेसाठी। इंटरनॅशनल आणि नॅशनल लेवलवर बरेच मेडल्स। अनमोल है वो तो है। <laughs> AmmolWalkke, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे। क्या बात है। माननीय संदीपजी जोशी, माननीय रामदासजी सडस आणि सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीत AmmolWalkke या खेळाडूचा इथे सत्कार। नॅशनल, इंटरनॅशनल अशा अनेक स्पर्धांमध्ये मेडल्स जिंकून त्यांनी फक्त आपल्या नागपुराचंच नाही तर आपल्या देशाचंही नाव गौरवान्वित केलं आहे। जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे AmmolWalkke। पॉवर लिफ्टिंग या स्पोर्टमध्ये त्यांनी मेडल जिंकले। तुम्ही त्यांची शरीरयष्टी पाहू शकता, एकदम तगडे बायसेप्स। खूप खूप धन्यवाद। त्यासोबतच आता तुमच्या जोरदार टाळ्यांच्या गजरात मी आजचे सत्कार मूर्ती माननीय संदीपजी जोशी यांना आमंत्रित करतो।